लोणार सकल मातंग समाज यांच्या नेतृत्वात व त्यांच्या सहकारी पिंटू भाऊ बाजड, अनिल भाऊ कांबळे, कैलासभाऊ साठे, संतोषभाऊ साठे, सुभाष भाऊ साठे, राजूभाऊ अंभोरे, मुकेशभाऊ रणबावणे बावरे, जीवनभाऊ बाजड, तुकारामभाऊ पाटोळे, सुनीलभाऊ पाटोळे, डॉक्टर कीर्तिकुमार कांबळे, दादारावभाऊ अवचार, अशोकराव अवचार, सुदर्शन अवचार, राजू अण्णा अवचार आणि समस्त मातंग समाज लोणार तालुका मातंग समाज बांधवांचा भरगच्च मोर्चा. लोणार लातूर जिल्ह्यातील एका नवोदय विद्यालयात चिमुकली अनुष्काचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. या संदर्भात कोणतीही चौकशी झालेली नाही किंवा कारवाई झाली नाही. त्यामुळे चौकशी करून कारवाई करा या मागणीसाठी व मातंग समाज बांधवांच्या इतर विविध मागण्यांसाठी लोणार येथे गजानन भाऊ अंभोरे साहेब यांच्या नेतृत्वात मातंग समाजाचा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला भरगच्च महिला पुरुषांची गर्दी होती. गजानन भाऊ अंभोरे यांनी समस्त मातंग समाजाचे या मोर्चाला उपस्थिती दर्शवल्यामुळे विनम्र आभार व्यक्त केले. या मोर्चासाठी खालील बांधवांनी पाठिंबा दिला. डॉक्टर लक्ष्मण जाधव, संजीवनीताई वाघ, प्रभाकर भाऊ आवारे, दत्ताभाऊ रणबावरे, सत्यभामाताई मुंडे, उद्धवभाऊ वाणी, पवनभाऊ नरवाडे, कसाब साहेब जालना, ॲडव्होकेट दाभाडे, रुपेशभाऊ अवसार, ॲडव्होकेट लांडगे, ॲडव्होकेट भालेराव, विनोदभाऊ डोळे यांनी 2 फेब्रुवारीला सकल मातंग समाज बांधवांच्या वतीने झालेल्या मोर्चाला पाठिंबा दिलाय. CT India News.